आगामी विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून मराठा विरुद्ध ओबीसी आरक्षणाच्या वादाच्या पार्श्वभूमीवर माजी आमदार योगेश टिळेकर यांना ओबीसी चेहरा म्हणून विधान परिषदेची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. त्यामुळे योगेश टिळेकर यांचं राजकीय पुनर्वसन करण्यात आलं आहे. विधान परिषदेच्या अकरा जागांची निवडणूक होतीये. यामधील पाच जागांसाठी भाजपचे आज उमेदवारी जाहीर केली आहे. त्यामध्ये पुण्यामधून माजी आमदार आणि भाजप ओबीसी युवा मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष राहिलेल्या योगेश टिळेकर यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. सध्या मराठा विरुद्ध ओबीसी आरक्षणाच्या वादाच्या पार्श्वभूमीवर ही उमेदवारी त्यांच्या गळ्यात पडल्याची राजकीय वर्तुळात चर्चा आहे. महायुतीमध्ये विद्यमान आमदारांच्या जागा संबंधित पक्षाला देण्यात येणार आहे. हडपसर विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादीचे आमदार चेतन तुपे आहेत. त्यामुळे विधानसभेच्या आगामी निवडणुकीत हडपसर विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाकडे राहणार आहे. त्यांना हडपसर मतदारसंघ भाजपकडे येण्याची शक्यता मावळली आहे. त्यामुळे ओबीसी चेहरा असलेल्या योगेश टिळेकर यांचे राजकीय पुनर्वसन करण्यासाठी त्यांना विधान परिषदेची उमेदवारी दिली आहे. त्यामुळे आता हडपसर विधानसभा मतदारसंघामधून राष्ट्रवादीचे सध्याचे आमदार चेतन तुपे यांचा आणि शिवसेना शिंदे गटाचे शहराध्यक्ष नाना भानगिरे यांचा दावा मजबूत झाला आहे.